पाहूया विद्यार्थी मित्रांनो, आता तुमच्या आवडीचा सगळ्यात सोपा प्रश्न 23वा. पुढील शब्द शब्दकोशातील क्रमाने लावले असता उजवीकडून, म्हणजे उजवीकडून म्हणजे कोणती बाजूने? इकडली, उजवीकडून <clears throat> इकडून इकडं, उजवीकडून दुसरा येणारा शब्द कोणता? मग आता बघा, सगळ्याचे पहिलं अक्षर V V V V V सगळे सारखे आहेत. बघ आता इथं कोणता आहे? श. इथं कोणतं आहे? हे दुसरं श. इथं जा, इथं चा आणि इथं संग. मग आता तुम्हीच सांगा, ह्याच्यामधून पहिला अक्षर कोणतं येईल रे? च. हे बघा, हे च हे पहिल्यांदा येईल, म्हणजे हे विचार हे 1 नंबरला आलं. त्याच्यानंतर आता च नंतर कोणतं येईल? च नंतर ज, ज म्हणजे विजार. हे बघा, हे विजार 2 नंबरला आलं. त्याच्यानंतर ज नंतर कोणतं येईल? तर हे बघा, च ज नंतर डायरेक्ट श, हे बघा हे येईल 3 नंबर. आणि श नंतर षटकोनाचं श हे 4 नंबर आणि 5 नंबरला येईल विसंवाद. शब्द 5 कसे झाले? विचार, विजार, विश्व, विषय, विसंवाद. मग आपल्याला काय म्हणलं रे? उजवीकडून, उजवीकडून दुसरा शब्द. मग आता उजवीकडे ही बाजू, मग हे पहिला आणि हा दुसरा, म्हणजे विषय हा उत्तराचा भाग आहे, म्हणून आपलं हे उत्तर पर्याय नंबर 2.